सर्व भीम सैनिकाला क्रांतिकारी जय भीम. आज मी अजंठामध्ये आलेलो आहे भिक्खू बोधिधम्म थेरो यांच्याकडे. हा परिसर बघून मला खूप आनंद झाला आणि या ठिकाणी ही प्रतिमा तथागत गौतम बुद्धांची आहे. मी भंतीजीला अशी विनंती करतो की या परिसराबद्दल आपण मला माहिती द्या. हा म्हणता मी भंतीजी.
चालेल चालेल.
भंतीजी, कधी आली, कधी लावली मूर्ती?
ही मूर्ती 2009ला स्थापन करण्यात आलं आणि 2010ला याची उद्घाटनही झालं. हे तथागत भगवान बुद्धांची हे जे मूर्ती आहे, हे सारनाथ येथे धम्मचक्र परिवर्तन जे मूर्ती आहे त्याचा तो एक या.
मी असं ऐकण्यात आलं कारण की इथं हा दगड आणला आणि इथं याला कोरण्यात आला हा शिल्प.
ही जी दगड आहे ही विदिशा म्हणजे सांची जवळ जे गाव आहे विदिशा आहे, तिथून याला सँडस्टोन असं म्हणतात. ते दगड त्या देशातून इकडे आणण्यात आलं आणि इथे राजस्थानी व मुंबईच्या असे कारागिरांनी याला जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष काम करून ही मूर्ती अशा आकार दिला गेलेला आहे.
मी इच्छा असं पण प्रतिमा दाखवली, ही महामाया आहे, हे दृश्य दाखवलेले आहे. प्रणव पुढे बघ. हे पण दाखवले ना याच्यामध्ये दृश्य. हे लिंबुनीचं दृश्य आहे.
हे लुंबिनीचं.
हा, तथागत गौतम बुद्धांचा जन्म होत हा, आणि पाठीमागे तिकडे प्रणय.
जन्म होत आहे असं.